ओझर नगर परिषद हद्दीतील मेहेत्रे मळ्याकडे जाणाऱ्या रस्त्याची दुरावस्था झाली आहे. इथे रस्ता कधी झालाच नाही. नागरिकांची रस्त्याची मागणी. गेल्या 20 वर्षांपासून मेहेत्रे मळ्याकडे जाणारा रस्ता हा अत्यंत खराब अवस्थेत आहे. तो कधी तयार झालाच नाही. जुना जानोरी रोड ते मेहेत्रे मळा हा सुमारे 1 किलोमीटर लांबीचा रस्ता आहे. पावसाळ्यामध्ये हा रस्ता अत्यंत खराब होतो. येणे जाणे देखील मुश्किल होते. शाळेत जाणारे विद्यार्थी तसेच शेतमाल बाजारपेठेत पोहोचवणे शेतकऱ्यांना अवघड होते. त्याचप्रमाणे एखादा रुग्ण असला तर त्याला हॉस्पिटलला पोहोचवणे देखील जिकरीचे ठरते. हा रस्ता बनणे काळाची गरज आहे. या रस्त्यामध्ये जागोजागी खड्डे तसेच चिखलाचे साम्राज्य असल्याने गाड्या देखील सरकतात. त्यामुळे अनेकदा लहान मोठे अपघात देखील घडले आहेत. हा रस्ता लवकरात लवकर तयार करून द्यावा अशी मागणी या परिसरातील नागरिकांनी आजी माजी लोकप्रतिनिधी तसेच पदाधिकारी यांच्याकडे केली आहे. तसेच नुसती मलमपट्टी नको तर पक्का रस्ता पाहिजे असे देखील नागरिकांनी ठणकावून सांगितले आहे. तुम्ही राहायला कुठे आहे?
आम्ही मेत्रे मळ्यात.
तुम्ही याच्या आधी कोणाला मागणी केली होती का रस्त्याची?
भरपूर लोकांना केली.
कोणा कोणाला?
सगळ्यांना, आमदारांना केली, जिल्हा परिषदवाल्यांना केली, नगर पंचायतवाल्यांना केली. काही कोणी लक्ष देत नाही.
हा रस्ता कुठून कुठपर्यंत आहे?
आपले बाणगंगा नदीपासून तर त्या चौरेमाळ्यापर्यंत.
बरं. तुम्ही कुठं राहता?
मी मेत्रे माळ्याच्या खालच्या बाजूला, नदीच्या बाजूला.
काय नाव आहे तुमचं?
अनिल तुकाराम कदम.
तुमचं रोजचा येण्या जाण्याचा रस्ता आहे का?
रोजचा येणं नाही, 20 वर्षाचा त्रास आहे.
म्हणजे 20 वर्षापासून तुमच्याकडे लक्षच नाही दिलं?
लक्षच नाही. फक्त निवडणुका आल्या का मग येतं सगळं.
आणि शाळेतील विद्यार्थ्यांना?
शाळेच्या विद्यार्थी शाळाच सुट्टी सध्या, सुट्टी देऊन टाकायची, काय करणार?
म्हणजे रस्ता खराब असला तर सुट्टी?
हा, सुट्टी देऊन टाकायची, कारण की पोरांना मागं आता यायला टाईम नाही आम्हाला बी. शेतीची कामं चालू राहतात, पोरांना सुट्टी देऊन टाकायची.
हे आम्हाला मुलांना शाळेत न्यायला आणायला त्रास होतो. गाडी सरकती, खड्डे खूप झाले. आमच्या रस्त्याकडे लक्ष द्यावा. दवाखान्यात जायचं असलं तर मोठी फोर व्हीलर आणावं लागते, ती पण फोर व्हीलर ते लहान चाकांचे चालत नाही, मोठ्याला आणावं लागतं, त्याच्यात न्यावं लागतं दवाखान्यात. त्याच्यामुळे आमच्या रस्त्याचं काम व्हावं बुवा असं लवकरात लवकर. आम्ही बऱ्याच जणांना सांगितलं, अजून काही काम होत नाही.
मुलांना दररोज सकाळी आणावं लागतं. दूध पण पोरं बी आम्ही कसं या रस्त्याने यायचं, खड्डे जास्त आहे, पडलो दोनदा, मग दोनदा खड्ड्यातून गाडी जात नाही. आम्हाला तिकडचा रस्ता लय लांब पडतो, या रस्त्याने जाणे नाही.
हां, सांगा ना, हा रस्ता नेमका कुठून कुठपर्यंत आहे त्याची माहिती सांगा.
MIDC पासून हा पूल या फरची आहे, फरची पासून तर डायरेक्ट याच्यापर्यंत, गंगेपर्यंत, नदीपर्यंत, बाणगंगा नदीपर्यंत.
स्पीडवर हा रस्ता खराब आहे. आता सध्या भाजीपाला बंद आहे, सगळं बंद करून टाकलं आम्ही. काहीच करू शकत नाही. माल काढायचा म्हणजे अवघड काम झालं.
मेत्रे माळ्याचा मुख्य रस्ता आहे हा. त्याचीच अशी
आणि कधीपासून दुर्लक्ष आहे या रस्त्याकडे?
याचं कामच नाही झालेलं, कधी केलेलंच नाही ना काम.
तुम्ही मागणी केली होती का?
हो, आम्ही दरवर्षी मागणी करतो. नदीनं आलेला पूर आल्यावर आहे ना आम्हाला त्या साईडनी जाता नाही येत.
20 वर्षापूर्वी
त्याच्यामुळे आम्हाला हाच रस्ता आहे. आम्ही स्वतः मुरुम टाकून करून घेतलेले प्रत्येक वेळेस.